नाही वाजवल्या, नाही वाजवल्या, नाही वाजवल्या, नाही आहे, नाही आहे, मंजुरी नाही आहे.
माझा कार्यकाळ पद्मशाली समाजाचा यांनी म्हटल्याप्रमाणे झालेला आहे. आपण कार्यकारी मंडळामध्ये त्याची मंजुरी घेतलेली आहे.
नाही आहे. कुठे वाजवले? नाही वाजवले, नाही आहे, नाही आहे, नाही वाजवल्या, नाही आहे, नाही आहे, नाही आहे, नाही झाले, नाही आहे, नाही आहे. तुम्हीच बघा. जबरदस्ती, जबरदस्ती.
पद्मशाली समाज नागपूरमध्ये अध्यक्षपदावर दीर्घकाळापासून एकाच व्यक्तीचा ताबा असल्याचा आरोप आता अधिक तीव्र झाला आहे. सध्याचे अध्यक्ष राजकुमार नागुलवार, जे भाजपचे कार्यकर्ता म्हणून कार्यरत आहेत, यांच्यावर कार्यकाळ संपूनही निवडणुका न घेण्याचा गंभीर आरोप होत आहे. अर्जदार पराग मार्गनवार यांनी वार्षिक आमसभेत नऊ ठोस प्रश्न उपस्थित केले. पंधरा जून दोन हजार चोवीसला कार्यकाळ संपून एक वर्ष दोन महिने उलटूनही निवडणुका न घेणे, नवीन सभासदांची यादी गुप्त ठेवणे, विजेच्या बिलापासून ते सभागृहाच्या बांधकाम खर्चापर्यंत पारदर्शकतेचा अभाव, धर्मदाय आयुक्तांना कार्यकाळ संपल्याची माहिती न देणे. समाजातील काही सदस्यांचा आरोप आहे की जेव्हा या प्रश्नांवर माध्यमांसमोर चर्चा करण्याचा प्रयत्न झाला, तेव्हा राजकुमार नागुलवार यांनी माध्यम प्रतिनिधींना अयोग्य वागणूक देत सभास्थळावरून बाहेर काढले. त्यामुळे माध्यमांचा अपमान झाल्याची भावना व्यक्त होत आहे. गेल्या सतरा वर्षापासून अध्यक्षपदी कायम असलेल्या नागुलवारांच्या भाजपशी असलेल्या राजकीय संबंधांमुळे निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवरही प्रश्न उपस्थित झाले आहे. वार्षिक अहवाल दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कार्यकाळ संपल्याचा स्पष्ट उल्लेख नसल्यामुळे कार्यकारिणीच्या वैधतेवर गंभीर शंका निर्माण झाली आहे.
माझं नाव गिरीश परसावार आहे. मी समाजाचा माजी सहसचिव राहून चुकलेला आहो आणि गेल्या सतरा वर्षापासून आपला मुद्दा फक्त एकच होता की गेल्या सतरा वर्षापासून राजूभाऊ नागुलवार हे अध्यक्षपदावर कार्यरत आहे, तर त्यांचा कार्यकाळ संपून एक वर्ष दोन महिने एक्स्ट्रा झाले असूनही आम्ही खास करून हेच लोकांसमोर उघडकीस करायचं होतं की त्यांनी खरंच एक्सटेन्शन घेतलं किंवा नाही घेतलं.
माझी गाडी आहे ती.
बस हाच आम्हाला प्रश्न त्यांच्याकडून हे करायचा होता. बस.
काय प्रेस कॉन्फरन्स घेतला का तुम्ही ना?
प्रेस कॉन्फरन्स अजून आमची मागणी हीच होती की त्यांनी की त्यांनी आपलं कार्यकाळाचं हे करावं, कारण त्यांचा कार्यकाळ संपून पण एक वर्ष दोन महिने जास्त झालेले आहे.
काय काही याच्यावर तुमचं काय म्हणजे मागणी आहे?
त्यांनी अजूनपर्यंत इलेक्शन लावलेलं नव्हतं किंवा लावलेलं नाही आहे. आणि आमचं म्हणणं हेच होतं की त्यांनी एक्सटेन्शन घेतलं होतं तर ती कॉपी सगळ्या समाज बांधवासमोर दाखवावी.
पराग मार्गनवार माझं नाव. मी पद्मशाली समाजाचा युवक अध्यक्ष, माजी युवक अध्यक्ष आहे आणि कार्यकारिणीचा कार्यकारिणीचा सदस्य पण होतो. त्यांनी आपल्या मतांनी मला राजीनामा घेऊन त्यांनी मला बाहेर काढलं. काही विषय नाही, त्याचा काही विषय प्रॉब्लेम नाही. मी पाच वर्षापासून मी घरी बसलो काम करतो, पण समा सतरा वर्षापासून एकच अध्यक्ष समाजात काम करून राहिला आहे आणि त्याच्यात किती पैशाचा घोळ का होऊन राहिला आहे ते त्यांनाच माहीत.
कधी कोणाला सफाई देत नाही, कधीच नाही देणार ते. आणि आजच्या आजपर्यंत इलेक्शन घेतलेलं आहे. त्यांचा कार्यकाळ संपून एक वर्ष दोन महिने जास्त झालेले आहे, तरी पण ते स्वतः इलेक्शन घ्यायचं नाव घेत नाही आहे. आणि धर्मदाय आयुक्तमध्ये अप्लिकेशन केलेली आहे, म्हणतात की मी एक वर्षाची हे घेतलेली आहे, एक्सटेन्शन घेतलेलं आहे, पण त्याचं पण आजपर्यंत प्रूफ द्यायचा अधिकार नाही, म्हणजे देत नाही आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी सातशे सहा सातशे पाच लोक हे सर्वसाधारण सभासद केलेले आहे. मागील नि मागील महिलांच्या निवडणुकीमध्ये सर्वसाधारण सभासदांना वोटिंगचा पॉवर नव्हता आणि यावेळेस त्यांनी सातशे पाच लोक सर्वसाधारण सभासद केलेले आहे आणि त्यांना तो पॉवर मागत आहे ना आहे मान्य मंजूर करून मागत आहे आणि आम्हाला ते मंजूर नाही आहे.
हे सगळं कोण करत?
हे राजू नागुलवार, राजू वडिलांचं नाव काय त्यांचं, भाऊरावजी नागुलवार, हे गेल्या सतरा वर्षापासून एकच अध्यक्ष आहे समाजाचे आणि त्यांनी इलेक्शन घ्यायचा खूप वेळा अवैध पद्धतीने इलेक्शन घेतलेले आहे दोन वेळा, तरी पण त्यांना काही, आणि ते राजकीय आहे.
आणि हे गेल्या कित्येक वर्ष.
आम्ही त्यांच्याशी प्रत्येक गोष्टीला आम्ही विचार करतो की बा सा ते कार्यकर्ता म्हणजे बी जे पीचे कार्यकर्ता आहे, आम्ही म्हटलं की समाजाचं काहीतरी चांगलं करेल, पण त्यांनी आजपर्यंत समाजाचं काहीच नाही, फक्त समाजाचा पैसा तिच्या तिथेच लावलेला आहे आणि काय खर्च केला त्यांना काही बरोबर सांगत नाहीच.